पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व सन्माननीय पत्रकार बंधू भगिनी, सर्व वाहिन्या, सर्व सोशल मीडियाचे प्रसिद्धी प्रमुख सर्वांचेच आज मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपल्याला प्रेस नोट दिलेलीच आहे, तरी मी प्रशांत चितोळे यांना प्रास्तावना करावी अशी त्यांना विनंती करतो.
पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पुनश्च एकदा आपलं सर्व सर्वांचं सहर्ष स्वागत आदरणीय योगेशभाईंनी केलेलंच आहे. आम्ही सर्व पदाधिकारी पदाधिकारी देखील आपलं मनापासून स्वागत करतो. पिंपरी चिंचवड शहराचा विकास आराखडा चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झाला आणि चौदा मे आणि चौ चौदा जुलैपर्यंत सूचना नागरिकांच्या या आराखड्याबाबत सूचना व हरकती दाखल करण्याची मुदत ही साठ दिवसांची होती. ती साठ दिवसांची मुदत चौदा जुलै रोजी संपलेली आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये पन्नास हजार हरकती प्रत्यक्ष रूपाने दाखल झालेल्या आहेत आणि पाच हजार हरकती या ईमेलच्या स्वरूपात कमिशनर आणि संबंधित अधिकारी यांना दाखल झालेल्या आहेत. अशा पंचावन्न हजार हरकती या पिंपरी चिंचवड शहराच्या विकास आराखड्यामध्ये दाखल झालेल्या आहेत. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हरकती दाखल झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं देखील हजारो हरकती त्या ठिकाणी दाखल करण्यात आल्यानंतर या विकास आराखड्याला जी जी शहरावर होणारे जे परिणाम आहेत त्या परिणामांची चर्चा यापूर्वी देखील अनेक वेळा झालेली आहे, तुम्हाला अनेकांना माहिती आहे. आणि त्याचाच आता सुनावणीचा कार्यक्रम येत्या काही दिवसात जाहीर होणार आहे. तत्पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसची प्रखर भूमिका आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं या विकास आराखड्याच्या बाबतीत घेतलेली भूमिका ही प्रत्यक्ष रस्त्यावर येऊन करण्यासाठी उद्याच्या गुरुवारच्या परवाच्या सात तारखेला जो मोर्चा निषेध प्रशासनाच्या विरोधात निषेध मोर्चा आयोजन करण्यात आलेले आहे त्याच्या बाबतीची सविस्तर माहिती आदरणीय अध्यक्ष आपल्याला देतीलच, परंतु विषय फक्त मी तुम्हाला एवढा सांगतो की या महापालिकेचा विकास आराखडा लोकप्रतिनिधी नसताना झालेला आहे, चुकीच्या पद्धतीनं झालेला आहे, केवळ अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारानं झालेला आहे. या ठिकाणी शहराला एक चांगल्या पद्धतीनं विकसित करायची एक ती संधी असते, ती संधी लोकप्रतिनिधींना मिळाली नाही. ती संधी प्रशासनाने लूट म्हणून राबवली आणि प्रशासनानं त्या त्यांच्यावर कोणाचा कंट्रोल नसल्यामुळं मनमानी पद्धतीनं शहरात त्यांच्या अधिकाराचा चुकीच्या पद्धतीचा वापर केला आणि त्या वापराचे परिणाम मात्र आपल्याला शहरावर कायमस्वरूपी किंवा दूरगामी परिणाम होणार आहे. आणि अशी काही प्रमुख तुम्हाला प्रेसमध्ये दिल्याप्रमाणे काही प्रमुख गोष्टी त्या ज्या चुकीच्या आहेत त्या तर झाल्याच झाल्या, परंतु अशा असंख्य चुका आहेत की त्या व्हायला नव्हत्या पाहिजे, परंतु त्या प्रत्यक्ष DP वर त्यांनी अधोरेखित केल्या आणि अधोरेखित केल्यानंतर सूचना आणि हरकती मागवल्या. त्यामुळं काही चुकीच्या गोष्टींना सुद्धा प्रशासनानं त्या ठिकाणी एक प्रकारे त्या नकाशावर प्रसिद्ध करून अधिकृत करण्याचा प्रयत्न केला असं म्हटलं तर चुकीचं नाही, परंतु ही शंभर टक्के प्रशासनाची चुकीची भूमिका होती. ती राज्य दरबारी आणि शहरवासी म्हणून चांगल्या पद्धतीनं मांडण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं या सुनावणीच्या अगोदर ही भूमिका उद्याचा प्रशासनावर प्रखर मोर्चा काढण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि आपणाला या DP ला पूर्ण संपूर्ण शहराच्या सर्वच आर-, केवळ ठराविक आरक्षणांना नव्हे, बाधित लोकांना नव्हे, तर शहराला चांगली दिशा मिळण्यासाठी हा DP रद्द करावा अशा प्रकारची मागणी आम्ही करणार आहोत आणि त्यासाठी उद्याचं निषेध मोर्चाचं आंदोलन होणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती आदरणीय अध्यक्ष योगेशजी बहल आपल्याला देतील. तुम्हाला काही शंका, तुमचे प्रश्न याबाबत तुम्हाला काही चर्चा असेल तर योगेशभाई तुम्हाला संबोधित करतील. Thank you.
Yogesh हे सगळं करायला खूप उशीर झाला, तुम्हाला असं नाही वाटत का? आंदोलन झाल्यानंतर.
नाही नाही नाही, उशीर झाला नाही. त्याचं कारण असं तुम्हाला माहिती आहे की वास्तविक पाहता ज्या वेळेला ड्राफ्ट डेव्हलपमेंट प्लॅन बनतो किंवा ज्या वेळेला आपण नियोजनचा आराखडा तयार होतो त्यामध्ये शासनाने नियमावली दिलेली आहे. नियमाच्या ऍक्टच्या अनुसार एम आर टी पी ऍक्टच्या हिशोबाने सगळे टप्पे असतात ठरलेले. त्या टप्प्याप्रमाणे त्यावेळेला पण आम्हाला, कारण ते सगळं गुपित म्हटलं गेलं, परंतु थोडक्यात असं म्हटलं तरी चालेल की काही गोष्टीमध्ये उघड गुपित पण होतं, काही ठराविक लोकांनाच काही गोष्टी माहिती होत्या. त्या त्या वेळेला आम्ही आता पालकमंत्री म्हणून अजितदादांना कल्पना दिली, त्यांनी चर्चा केली, परंतु तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की समजा अगदी आमच्यासारख्यांची आता पहिल्यांदा तर माझी भूमिका स्पष्ट करतो, म्हणजे पक्षाची भूमिका, की जर ह्याच्यात आम्हाला जर न्याय मिळाला, पहिल्यांदा आमची मागणी अशी असणार आहे की हा विकास आराखडा जो ड्राफ्ट DP प्लॅन आहे तो रद्द करावा शासनाने. ती पहिल्यात प्रामुख्याने आमची मागणी आहे, तो रद्द झाला पाहिजे.
दुसरं असं आहे की त्याच्यावर जे विहित मुद्दतीमध्ये आक्षेप घ्यायचे असतात, तो एक टेन्युअर असतो, त्या टेन्युअरचा दोन महिन्याचा अवधी दिला होता. जसं मगाशी सांगितलं की चौदा मे पासनं ते आम्हाला चौदा जुलैपर्यंत टेन्युअर होता आणि त्या टेन्युअरमध्ये तुम्ही पाहिलं की आत्ताच दिलेल्या आकडेवारीप्रमाणे साधारणतः पंचावन्न हजार एवढे भरमसाठ म्हणजे हरकती त्या ठिकाणी आलेल्या आहेत. विकास आराखडा करताना ज्या काही चुका विशेष योजना घटक ज्या आहेत त्या उपसंचालिका मॅडम आहेत त्यांना वास्तविक पाहता ह्याचा काही पूर्व अनुभव नाही, या शहराची त्यांना माहिती नाही, या शहराची त्यांना भौगोलिक माहिती नाही किंवा कोणती जाणीव नाही. वास्तविक पाहता पिंपरी चिंचवड शहर हे औद्योगिक नगरी म्हणून ओळखलं जातं आणि एवढ्या आरक्षणामध्ये उलट औद्योगिक नगरी म्हणजे एम I D सीचे काही आरक्षण होते ते सुद्धा त्यांनी वगळले. त्याच्या अशा प्रकारचा अतिक्रमण आणि हस्तक्षेप त्यांनी केलेला आहे जो त्यांना अधिकार नाहीये. त्याचबरोबर त्यांनी प्राधिकरणामध्ये साडेबारा टक्के जमिनीमध्ये ज्यांना जमिनी मिळाल्या त्याच्यावर त्यांनी आरक्षण टाकलेले आहेत. त्याच्यापेक्षा हद्दपार म्हणजे रेड झोनमध्ये आरक्षण टाकलेले आहेत. म्हणजे रेड झोनमध्ये तर तुम्हाला माहिती आहे की तिथं काही करता येत नाही. अर्थात रेड झोनमध्ये ज्या त्यांनी शाळा टाकलेली आहे, उद्यानं टाकलेली आहेत, म्हणजे विकसित करण्यासारखे अशा दवाखाने टाकलेले आहेत. तर रेड झोनमध्ये महापालिकेने अशा पद्धतीचे म्हणजे उपसंचालक नगररचना यांनी ते टाकावे आणि माननीय आयुक्तांनी किंवा त्यावेळचे असलेल्या अधिकाऱ्यांनी ते न बघता त्याला मान्यता द्यावी, ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव नाहीये. आणि त्या काळामध्ये असं म्हटलं जात होतं, तुम्हाला माहीत असेल की साधारणतः दोन ते तीन महिने सर्वच प्रकारचे प्लॅन हे थांबवले गेले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की आता जोपर्यंत DP चे कारवाई पूर्ण होत नाही तोपर्यंत शहरामध्ये कोणतं पण विकसन आराखडा मंजूर केला जाणार नाही. तर सर्वच प्लॅन बंद केले होते. मग सर्व प्लॅन बंद असताना दुसऱ्या बाजूला सांगायचं की हे सगळं गोपनीय काम चालू आहे आणि ते गोपनीय काम काही लोकांना माहीत होतं, परंतु ते जरी असलं तर त्यापेक्षा पलीकडे जाऊन असं सांगायचं की अशा पद्धतीच्या मोठ्या प्रचंड मोठ्या चुका, विशेषतः आज आपल्याला माहिती आहे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये, पिंपरी चिंचवड शहराच्या भर चौकामध्ये नाकावर असलेलं भीमसृष्टी आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे असलेलं प्रणांगण ते कशासाठी आपल्याला दलित लोकांची, आपल्या सर्व मागासवर्गीयांची मागणी आहे. आणि तिथं महापालिकाच गेले अनेक वर्ष तिथं प्रबोधनाचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम असे सगळे कार्यक्रम घेते. तिथं आमच्या वर्गाची, विशेष वर्गाची मागणी तिथं पहिल्यापासून आहे की तिथे वेगळं काहीतरी रमाबाईंचं स्मारक व्हावं किंवा तिथं अजून मोठा हॉल व्हावा बाबासाहेबांच्या नावाने आणि त्या हॉलमध्ये असे शहरातले जे कार्यक्रम आहेत ते व्हावेत. त्या ठिकाणी त्यांनी पोलीस स्टेशन, त्या ठिकाणी त्यांनी बस स्टॉप, त्या ठिकाणी त्यांनी टर्मिनस, अशा पद्धतीने त्यांनी लोकांच्या भावनेला हात घातलेला आहे. आज सर्वांना हे माहीत आहे का नाही मला माहीत नाही, परंतु आज आमच्या या सर्व सर्व दलित बांधव सुद्धा पेटून उठणार आहेत अशा पद्धतीचं आरक्षण त्यांनी केले. दुसऱ्या बाजूला चिंचवड गाव हे आपलं ऐतिहासिक स्थान आहे. तिथं चाफेकर स्मारकाच्या नुकतंच तुम्हाला माहिती आहे की तीर्थ मोरया गोसावीचं तीर्थक्षेत्र आहे. आता मध्यंतरी तिथं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा आणि सर्व मान्यवर तिथं आले होते. तिथे स्मारक आहे आणि तिथलं उद्घाटनासाठी. आता त्या ठिकाणी आरक्षण क्रमांक एक ऑब्लिक एकशे पंचवीस असं मला वाटतं तो आहे. त्यामध्ये एक्सटेन्शन टू त्या स्मा-, स्मारकाला म्हणजे एक्सटेन्शन दिलंय. आणि एक्सटेन्शन कशावर दिलंय तर दोन हजार एकवीस मध्ये तिथं एक प्लॅन पास केलाय. त्या प्लॅन पास मध्ये तिथं काम चालू आहे आणि तिथं काही बांधून पण बांधकाम पण झालेलं आहे. त्या ठिकाणी ते आरक्षण टाकलंय. म्हणजे थोडक्यात पुन्हा त्यांनी त्या ठिकाणी लोकांच्या भावनेला हात घालण्याचं काम केलेलं आहे. अशा पद्धतीने सगळं गैरकारभार केला गेलेला आहे. हे ऑफिसमध्ये बसून केवळ गुगलवर बघून त्यांनी अशा पद्धतीने काम केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला मागच्या वेळेला जी काय आरक्षण होती साधारणतः सव्वा दोनशे आरक्षणावर तिथं बेकायदेशीरपणे घरं बिरं झाली आहे, ते आरक्षण ह्यांना सांभाळता आलं नाही. दुसऱ्या बाजूला तुम्ही जर पाहिलं तर वालेकरवाडी वगैरे त्या ठिकाणी तिथं प्लॅन मंजूर आहेत, लोकांचे बंगले आहेत, लोकांचे घर आहेत, त्याच्यावर रोड टाकलेले आहेत. काळेवाडी भागामध्ये सुद्धा गाव कंजेस्टेड गाव असताना सुद्धा त्या ठिकाणी भर गावामध्ये मोठमोठे रस्ते टाकून लोकांना बेघर करायचं काम केलंय. आज तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की ज्या ठिकाणी बाजारपेठ असते, उदाहरणार्थ जवळच घ्यायचं तर आपलं पुण्यातलं तुळशीबाग घ्या, पिंपरी कॅम्प असेल, पण पिंपरी कॅम्पवर तर डबल अन्याय होतोय. कारण मुळात ही निर्वासित लोक जी तिथनं आलेली होती पार्टिशनच्या वेळेला, त्यांना गव्हर्नमेंटने जागा दिलेली आहे. तिथे गव्हर्नमेंटच्या जागेमध्ये त्यांनी स्वतःचा निवारा त्या ठिकाणी स्वतःचा पोट खळगी भरण्यासाठी त्यांचा व्यवसाय आणि त्या ठिकाणी ते असलेले छोटे छोटे रस्ते ते सहा मीटरच्या रस्त्यांना कुठं अठरा मीटर करून टाकलंय, नऊ मीटरच्या रस्त्याला वीस मीटर करून टाकलंय. म्हणजे त्यांना उद्योगधंद्यामधनं बेघर करायचं, पुन्हा त्यांना बेघर करायचं. पूर्वी पार्टिशनमध्ये ते बेघर झाले, सर्व त्यांचं गेलं, त्यांना पुन्हा उद्ध्वस्त करणारा हा आराखडा तयार केलेला आहे. तुम्ही हाँगकाँग बघा, जपान बघा किंवा युके जर तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी जर तुम्ही गेला तर अशा प्रकारचे जिथं बाजारपेठी आहे त्या बाजारपेठी उल्हासनगर असू द्या कुठली पण, किंवा मुंबईचं तुमचं क्रॉफर्ड मार्केट बघा, मनीष मार्केट बघा, ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या बाजारपेठी आहेत त्या अशा प्रकारच्या बाजारपेठी अशा छोट्या छोट्या नॅरो रोडमध्ये या सगळ्या, ज्याला कुठं आपण खाऊ गल्ली म्हणतो, कुठं छोटे व्यावसायिक म्हणतो, अशा पद्धतीने वास्तविक आता पिंपरी कॅम्पला एक गावठाणचा दर्जा द्यायला पाहिजे होता, काळेवाडीला गावठाणचा दर्जा द्यायला पाहिजे होता. ज्या ठिकाणी संधी आहे त्या ठिकाणी प्रशस्त रोड हवे, कंजक्शन वाढले, ट्रॅफिक वाढले, परंतु अशा प्रकारचं सुनियोजन अजिबात झालेलं नाहीये. हे ऑफिसमध्ये बसून गुगल मॅपवरनं काम केलेलं मॅप आहे आणि ते सुद्धा पाहिलेलं नाहीये. एम I D सीचे जे आरक्षण आहे ते त्याच्यावर वेगळे आरक्षण टाकले गेले. प्राधिकरणाच्या म्हणजे पूर्वीचं प्राधिकरण आताचं पी एम आर डी त्याच्यावर वेगळे आरक्षण टाकले गेलेत. म्हणजे सगळ्यावर अशा बेकायदेशीरपणे हा काम केलेला आहे. आणि ह्या उपसंचालिका ज्या मॅडम आहेत, मी तर मागे मागं सांगितल्याप्रमाणे यांना या शहराची बिलकुल माहिती नाहीये. परंतु जे आपले जुने जाणते अधिकारी इथं बसलेले आहेत, त्यांनी सुद्धा ह्या दोन महिन्यामध्ये म्हणजे एकदा सबमिट झाला त्यांच्याकडे, तेव्हापासून आतापर्यंत वास्तविक पाहता ह्याच महापालिकेने, ह्याच प्रशासनाने, ह्याच आयुक्ताने जे आराखडे, जे रेखाडे मंजूर केले आणि जे त्यांना ऑलरेडी सहा महिने आठ महिन्यापूर्वी कळवलेले आहेत आणि त्या मधल्या काळामध्ये चार महिन्यामध्ये सगळं बंद ठेवलेलं आहे. अशा मंजूर आराखड्यावर सुद्धा त्यांनी पुन्हा कुठं दफनभूमी टाकली, कुठं गार्डन टाकले, कुठं फायर ब्रिगेड टाकले, असं दुर्दैवी आराखडा तयार केलेला आहे. वास्तविक पाहता ह्याच्यामध्ये जितकं तुम्ही बोलाल, मी तुम्हाला बरंच काय लिहून दिलेलं आहे ह्याच्यामध्ये, जितकं तुम्ही बोलाल तितकं कमी आहे. चार पोलीस चार पोलीस आयुक्तालय गेलेत, म्हणजे आता त्यांनी दोन हजार वीस एकवीसची जनगणना त्यांच्या निकषानुसार त्यांनी सत्तावीस लाख धरलेली आहे आणि ते चाळीस एक्केचाळीस मध्ये तीच संख्या साधारण अडुसष्ट लाख वगैरे असं त्यांनी विचार करून हे बाकी सगळं तयार केलेलं आहे. त्यामुळे एकट्या चऱ्होली गावामध्ये जर तुम्ही म्हटलं तर एकट्या चऱ्होली गावामध्ये चौदा छोटे मोठे दवाखाने आणि प्रसूतिगृह दिलेले आहेत, ते प्रसूतिगृह छोटे दवाखाने. अशा प्रकारे साधारणतः चोवीस एक पोलीस चौक्या, सोळा पोलीस स्टेशन अशा पद्धतीचा हा सगळा आराखडा तयार केलेला आहे. चोवीस फायर स्टेशन, आता पहिले जे फायर स्टेशन आपल्याकडे होते त्यांचे तुम्हाला माहिती आहे सर्वांना की एवढ्या वर्षांमध्ये म्हणजे मूळचा आपला DP होता पंच्याण्णवचा, पंच्याण्णवचा प्राधिकरणाचा, सत्त्याण्णवचा आपला, पंच्याण्णवचा प्राधिकरणाचा, सत्त्याण्णवचा आपला होता. आणि त्याच्यानंतर मध्ये जे एक्सटेंडेड गाव वगैरे होती त्याच्या मधल्या काळामध्ये दोन हजार नऊ मध्ये ॲडिशनल गावं आपल्याकडे आली, म्हणजे चऱ्होली बिरोली हा भाग जो सगळा आहे तो भाग आपल्याकडे त्यावेळेला आला. आणि नंतर आता दोन हजार सतरा मध्ये ताथवडे आपल्याकडे आलं होतं. त्याच्यानंतर आता आपण आता या दोन हजार पंचवीस मध्ये आता हा आराखडा आपण तयार होत असताना इतक्या मोठ्या प्रचंड चुका ज्या केलेल्या आहेत की भविष्यामध्ये या सर्व गोष्टींचा वाद होणार आहे, त्रास होणार आहे. आणि जर ह्याच्यामध्ये तर निश्चितच मी सांगतो की असे मुद्दे आहेत की शासनाने जर ह्याच्यावर निर्णय घेतला नाही तर हायकोर्टामध्ये मात्र ताबडतोब ह्याला स्टे मिळेल आणि तसं झालं नाही तर आमची हायकोर्टामध्ये पण जायची तयारी आहे.
योगेश भाई, तुम्ही असं म्हणाला की उघड गुपित आहे आणि ठराविक लोकांनाच काही गोष्टी माहिती होत्या, ते ठराविक लोक कोण?
आता माहीत असतं तर सांगितलं असते नाव, आपण बाहेर काय व्हॉट्सअप
तुमच्या डोक्यात असतील ना कोणी, महेश लांडगे, अमुक तमुक, शंकर जगताप, आप्पा, कोणतरी असतील ना,
नाही नाही असं व्हॉट्सअपवर आहे ना, व्हॉट्सअपवर ऐकून घ्या, काही कन्सल्टंट लोकांना व्हॉट्सअपवर वगैरे, राजकीय लोकांना नाही,
म्हणजे राजकीय लोकांना नव्हे, <laughs> मित्र आहेत म्हणून त्यांना म्हणा.
कन्सल्टंट सांगितलं ना.
अजित भाऊ, तुम्हाला काय म्हणायचंय? राजकीय लोकांना माहिती होतं काही? उघड गुपित हा शब्द त्यांना लागू आहे का?
उघड गुपित या शब्दाचा अर्थ तो आहे ना,
जय.
त्या सगळ्या शहराला माहिती आहे.
हा हा आराखडा रद्द करण्याचा अधिकार आयुक्तांना आहे का?
नंतर नाही.
नाही नाही,
नाही नाही
आयुक्त थांबवू शकतात का काही
शासन शासन.
नाही, आयुक्तांकडे नाही आता काय. आयुक्तांना आता ते जे नियोजन समिती जे बनवलं ते समिती बनवताना पण प्रशासन म्हणजे गव्हर्नमेंट त्याच्यामध्ये त्यांचे इन्व्हॉल्व होते, गव्हर्नमेंट माणसं ते त्याच्यावर ते आता जे आपण आक्षेप घेतलेले त्या आक्षेपांवर ते सजेशन ऑब्जेक्शनांवर ते निर्णय घेतील, ते निर्णय घेऊन शासनाला पाठवतील आणि शासन त्याच्यावर अंतिम निर्णय घेत असतो.
आता नाही काय
आणि ते अंतिम निर्णय झाल्यानंतर पुन्हा एकदा डायरेक्टर टाउन प्लॅनिंगकडे येतं.
परत डायरेक्ट.
डायरेक्टर टाउन प्लॅनिंग याच्यावर शिक्कामोर्तब केल्यानंतर मग गॅझेटल नोटिफिकेशन होऊन शिक्कामोर्तब होतं. म्हणजे एक प्रक्रिया आहे, ते प्रक्रिया कारण आत्ता जर समजा कोर्टात जायचं म्हटलं तर कोर्ट काय म्हणणार आहे, तुम्हाला आता खाली संधी दिलेली आहे ना, त्याचं काय होतं ते बघा आणि नंतर माझ्याकडे या. त्यामुळे आता अनेक लोक तसे पण प्रतीक्षेमध्ये आहेत आता. आणि आम्ही तर तुम्हाला सांगितलं की आमची मागणीच मुळात ही आहे की आम्हाला हा आराखडा रद्द करायचा, कारण तुम्ही बघता की ह्याच्यामध्ये अशा म्हणजे भयान निर्णय घेतलेले.
त्या उपसंचालकाच्या कन्सल्टंट कोण होतं? कन्सल्टंट संस्था उपसंचालकांनी जे त्यांची म्हणताना गुगल वगैरे बघितलं, ते कन्सल्टंट नेमतात अशा वेळेस.
ती एच सी पी नावाची संस्था, H C P H C P नावाची संस्था होती, ती गुजरातची आहे, अहमदाबादची संस्था आहे ती.
तसा पण विषय होता. हा, कुठली गुजरातची आहे का महाराष्ट्राची आहे? हा, मग तेच सांगा ना, गुजरातची संस्था ही बातमी आहे.
हा, मग गुजरातची संस्था मला
तुम्ही सांगताय महाराष्ट्र.
हा, गुजरात नाही इथे, महाराष्ट्रात नाहीच आहे ना संस्था.
नाही नाही,
गुजरातची अहमदाबादची संस्था आहे, एच सी पी त्याचं नाव आहे.
नाही, वास्तविक पाहता वास्तविक पाहता अशा प्रकारचा शहराचा,
लॉंग टर्म पाहिजे, लॉंग टर्म पाहिजे.
ऐका ना, अशा प्रकारचा शहराचा आराखडा तयार करत असताना शहरातली काही तज्ज्ञ मंडळी असतील, ज्येष्ठ पत्रकार असू शकतात, एन जी ओ असतात किंवा लोकप्रतिनिधी असतात, अशा लोकांकडनं पण त्याच्यामध्ये सल्ले घेतले जातात की बाबा या शहराची गरज काय आहे, या शहरामध्ये अजून काय हवंय. असं तर काय मिळालंच नाही, कोणाला काही विचारलंच नाहीये. आणि आता दुर्दैवाने प्रशासकीय राजवट आहे, त्यामुळे सगळं मनमानी कारभार आहे, त्यामुळे कोणाला काय कळलंच नाही. तेरी बी चूप मेरी बी चूप आणि चाललंय जे पाहिलं. आता जेव्हा हे सगळं प्रगट झालं तेव्हा कळलं, त्याच्या आधी काही कळलंच नाही काय चाललंय.
तुमचा मोठा मित्रपक्ष भाजपमध्ये या विषयावर मतभेद आहे. अमित गोरखेंनी जी Press conference आयोजित केली होती विधिमंडळामध्ये त्यांनी केलेले कामं सांगण्यासाठी, तर त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी आणि त्याच्या आधी पण शंकर जगतापांनी सांगितलं की हा विकास आराखडा रद्द करा. पण त्यांच्या शहराध्यक्षांनी सांगितलं शत्रुघ्न काटेंनी की आराखडा रद्द करणे हा उपाय होऊ शकत नाही आणि इतक्या वर्ष मुळातच हा आराखडा झालेला नाही, त्यामुळे हा आराखडा दुरुस्त केला पाहिजे. तसं तुमचं त्या विषयावरती तुमच्या पक्षात मत मतांतर आहेत का?
नाही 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 दुरुस्त काय माहितीये का, याच्यामध्ये अशा प्रकारची जर दुरुस्ती करायची झाली, काय असतं, नाही नाही बघा काय असतं की ज्या वेळेला कोणता पण आराखडा तयार केला जातो, प्लॅनिंग करतात, त्यावेळेला पॉप्युलेशन त्या शहराच्या, त्या गावाच्या, त्या गरजा त्या लक्षात घेऊन, समजा उद्या जसं आपण वॉर्डाची रचना करतो त्यावेळेला कसं एक टोक हल्लं तर सर्वांवर परिणाम होतो. तसं उद्या एखादं आरक्षण कमी करायचं म्हटलं तर ते परत कुठेतरी टाकावं लागणार आणि दुसरं टाकलेलं परत डिलीट करायचं म्हटलं की तो परत तिसऱ्या टाकी टाकावं लागणार. त्यामुळे एक दोन गोष्टी असत्या, एक दोन गोष्टी असत्या तर त्याला आपण काय म्हणतो, तुम्हाला स्टेंट टाकता आला असता किंवा थोडीशी जास्त अधिक बायपास केली असते, ओपन केली असते, पण ते ह्याच्यामध्ये एवढे पंक्चर्स आहेत की हा दुरुस्त करण्यासाठी जवळजवळ दोनशेहून अधिक असे चुकीचे आरक्षण आहेत. तर दोनशे अधिक चुकीचे आरक्षण दुरुस्त करायला अख्खा आराखडाच तयार होईल, बदलावं लागेल ना.
पण विधिमंडळामध्ये माधुरीताई मिसाळांनी सुद्धा हेच सांगितलं की आराखड्यामध्ये काही आक्षेप असतील तर ते दुरुस्त केले जातील. त्याच्यावर राष्ट्रवादीच्या कुठल्या राज्यातल्या नेत्यांनी, दादांनी सुद्धा आक्षेप नाही घेतला.
ऐकून या ना, आम्ही काय म्हणतोय दुरुस्त म्हणजे मग ह्या दोनशे गोष्टीपैकी समजा उद्या शे दीडशे जे मेजर गोष्टी आहेत, जसं भीमचौकीचा विषय आहे, रेड झोन मधले डेव्हलप, आता रेड झोन मध्ये डेव्हलपमेंट जर उद्या कॉर्पोरेशन करायला लागली तर लोक सुटत सुटले ना. मग जर रेड झोन मध्ये उद्या अधिकृतपणे जर कॉर्पोरेशन बांधायला लागली तर लोक थांबतील का? ते मिलिटरीवाल्यांना बंदूक घेऊनच उभं राहावं लागेल. मग ही किती मोठी ब्लंडर चूक आहे का नाही? मग ती ती आरक्षण त्यांना जर समजा रेड झोन मधली काढली तर ती त्यांना शहरात कुठेतरी टाकावं लागणार.
दुसरीकडे कुठं
तर आमचा तुम्ही तुम्ही जे मत प्रकट केलं किंवा माधुरीताई म्हणल्या किंवा शत्रुघ्न म्हटलं किंवा कोणी म्हटलं, या सर्व गोष्टी न्यू
माझं मत नाही त्या दोघांचं
नाही नाही त्या लोकांचं मत जाऊ द्या. या सर्व गोष्टी सुधरून जर चांगल्या पद्धतीचा आराखडा शहराचा तयार होत असेल तर आपला विरोध करायचं काही कारण नाहीये. पण इतक्या भयान चुका आहे, त्या भयान चुका असल्यामुळे आम्ही रद्द करा म्हणतोय. त्या दुरुस्ती जर होणार असेल, नियमामध्ये दुरुस्ती करण्याचं एवढी प्रोव्हिजन असेल, एवढा दुरुस्ती करू शकत असेल तर दुरुस्ती करा.
तुमचं मत असं तर त्यांच्यामध्ये
आपलं काय मत आहे सर
आता
आराखड्यात सहमत आहे.
याच्यावर?
पीएमआरडीने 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 दोन अडीच तीन चार वर्ष करून काम करून रद्द केलं ना.
रद्दच केला. हो हो.
सर, आपलं काय मत आहे की जर हा आराखडा रद्द करून नवीन आराखडा जो बनवणार त्याच्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग असावा?
नगरसेवक.
नाही, त्यामध्ये लोकप्रतिनिधीचा सहभाग असावा. या शहरातले जे तज्ज्ञ एनजीओज आहेत, बरे माजी माजी पदाधिकारी असतील आणि सर्व पक्षी असावा, असं काही नाही की कुठल्या तरी पार्टीचा असावं. ज्येष्ठ पत्रकार असू शकतात किंवा ज्या लोकांना निसर्गावरचा प्रेम आहे किंवा ज्या लोकांना खेळाबद्दलची माहिती, सगळ्या लोकांचा समावेश असून हा शहर शहर हा सर्वांचं शहर आहे. तर सर्व समावेश समावेशक असं लोकांकडनं सूचना हरकती जसं आता घेतो आपण तसं ते आधी घ्याव्यात ना, की तुम्हाला काय वाटतं की शहरामध्ये काय असलं पाहिजे. आता दुर्दैवाची गोष्ट, आता आपण एवढं सगळं केलंय आणि ह्याच्यामध्ये आमच्या भगिनींसाठी का कोणासाठी कुठं पण टॉयलेटची सोय केलेली नाही. एवढे मोठे मोठे रस्ते टाकलेले आहेत, ते दुर्दैवाची बाब आहे ना. अपंगांसाठी काय केलेले स्वच्छ नाही, अपंगांचा विचार केला नाही, लहान विद्यार्थ्यांचा विचार केला नाही, महिला भगिनींचा विचार केला नाही. तिथं प्रमुख मागणी होती, जनरल बॉडीमध्ये पण केलं होतं. मग असं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या म्हणून म्हटलं की असं जर मत सर्वांचं घेतलं गेलं तर त्या सर्वांचं मत घेऊन जे चांगलं ते घ्यावं ना. तसं काय केलं नाही, लोकप्रतिनिधी पण नाहीयेत. त्यामुळे समजा जीबी असती, जीबी समोर असतं, पत्रकारांना संधी मिळाली असती त्याच्यावर लिहिण्याची, पत्रकारांना मुभा मिळाली असती त्याच्यावर अजून काहीतरी चांगल्या सूचना करायची. आम्ही जनरल बॉडीमध्ये काय मांडलं असतं, तुम्हाला मांडता आलं असतं की शहरामध्ये काय हवं, अशी तुम्हाला संधी नाही, आम्हाला संधी नाही. आणि सगळ्यांना बाजूला ठेवून जे केलं गेलं ते एकदम चुकीचं केलं गेलं, त्यामुळे विरोध आहे.
सर सा सर सामान्य माणसाला.
अनेक संस्था, महापालिका अधिकारी आणि आयुक्तांच्या सगळ्या अधिकार कक्षेत, म्हणजे प्रशासकीय काळात त्यांच्या अधिकार कक्षेत हा सगळा DP झालेला आहे. या सगळ्या DP मध्ये तुम्ही म्हणताय प्रचंड चुका आहेत. त्यांनी अनेक चुका अशा आहेत की त्या कोणाला तरी फायदा पोहोचवण्याच्या पद्धतीनं आहे. या सगळ्या DP वरती तुमचा काही अर्थकारणाचा संशय वगैरे आहे?
नाही, तसा संशय नाही. बघा, मी काय तुम्हाला म्हटलं की आता चाफेकरांसाठी जी जागा वाढीव जागा देतात स्मारकासाठी, तिथं महापालिकेनेच प्लॅन मंजूर केले, त्या मंजूर जागेवर ते देतात. म्हणजे आज लोकांच्या भावनेला हात घातल्यासारखं आहे ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विषयी आज फक्त काय विशिष्ट जातीला आदर याच्यातला भाग नाही, सर्व जाती धर्माला त्यांचा आदर आहे. मग त्यांच्याबद्दल ते त्यांच्यासाठी ठेवलेल्या जागेमध्ये काय त्यांनी केलेलं आहे, त्या परत लोकांच्या भावनेला हात घातलेला आहे. मग रेड झोन मध्ये जे केलंय असं ते म्हणतो मला. आणि आपली ओळख, आपली ओळख काय औद्योगिक नगरी आहे. आता चिखलीमध्ये ठीक आहे, जे कारवाई व्हायची होती ती झाली, ते केली त्यांनी. चिखलीमध्ये पूर्वीचे जे आरक्षण होते ते सव्वा दोनशे एकरवर होते, आता साडेचारशे एकरावर ते आरक्षण पडलेले आहे.
आज आज झाले काही विषय जसे लिमसोशीचे किंवा बाकीचे विषय आहेत, पण काही विषय असे आहेत जसं चिखली, डुडुळगाव, तुळसवाडी किंवा मोशी याच्यामध्ये काही ठिकाणी हिरव्या टेकड्या म्हणजे ग्रीन झोन होता तो बरोबर येलो हा झोन केला.
येलो केला.
जसं शेजारचं टाटाचं उदाहरण आहे, टाटामध्ये इंडस्ट्री, तुम्हीच आता म्हणले इंडस्ट्रियल झोन असताना तो रेसिडेन्शियल केला. पण काही गोष्टी अशा जाणीवपूर्वक केल्या त्याच्यात तुम्हाला काही वाटत नाही आयुक्तांनी किंवा ती खाजगी संस्था जी कोणी असेल त्यांनी काही केलं?
ते चुकीचं झालं म्हणून आमचा विरोध आहे ना.
हा, त्यासाठी.
ते चुकीचं झालं. बघा, मी आधी एक शब्द वापरला, आपल्या पिंपरी चिंचवड शहराची ओळख ही औद्योगिक नगरी म्हणून आहे आणि औद्योगिकला पोषक असं काहीच त्यांनी केलं नाही, एकही आरक्षण ठेवलं नाही. उलट औद्योगिकचे आरक्षण सगळे कमी करून टाकले. दुसरा विषय असा पण आहे, अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून मुस्लिम बांधव कत्तलखान्याबद्दल त्यांची मागणी आहे. आता कत्तलखाना दिलाय तिथे मोशीला कोपऱ्यामध्ये, आणि त्याच्या बाजूला कत्तलखाना लागूनच त्यांचा दवाखाना गेलाय, गुरांचा दवाखाना. म्हणजे त्याला गुरांना बरं करायचं लगेच कत्तलखान्यात न्यायचं तर काय करायचं तेच कळलं नाहीये. आणि शेजारी आळंदी देवस्थान आहे, देव आळंदीचा रोड रोड लागून आहे तिथं. पण आता लोकांनी काय म्हणतात, देव आळंदी रोडला कत्तलखाना नेला आणि त्याला लागूनच लगेच त्यांनी दवाखाना ठेवला, चिटकूनच आहे. म्हणजे हे पंधरा गुंठे तर हे पंधरा गुंठे.
पण आळंदी देवस्थानाच्या जवळ कत्तलखान्याचं नियोजन करणं हे चुकीचं नाही.
चुकीचं ते नाही. नाही, आम्ही काय म्हणतो, आम्ही काय म्हणतो, कत्तलखाना ही काळाची गरज आहे, मुस्लिम बांधवांची ती मागणी आहे, तो व्हायला पाहिजे. परंतु आमचं काय म्हणणं आहे की ज्या ठिकाणी कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी तो करावा, त्याला काय विरोध नाही आमचा. आणि दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी ज्या जनावरांना समजा आजारी जनावर आहे, त्याला बरं करायचंय, त्याला त्याच्यावर उपचार करायचा आहे, तो निदान तो तरी लांब असावा ना.
भाई
सर, तुम्ही सांगितलं आता की सामान्य
फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि तिथले सगळे आमदार आणि खासदार यांच्या उपस्थितीत एक मिटिंग तुम्ही बोलवा. तुम्ही जसं पत्र देताय म्हणजे आपल्याला कळेल की हे त्यांचं ड्राफ्ट नक्की काय करतायत. कारण ह्याच्यामध्ये कसं होत आहे की तुम्ही कोर्टात जाणार, परत देवेंद्र फडणवीस तिथे बसणार किंवा हे नसणार, म्हणजे तुम्ही कोर्टाच्या मार्गाने गेले की त्यांना मला सोपं जाईल आणि प्रशासकीय राजवट काही लवकर जात नाही. कारण अजित पवारांनी एवढी मागणी करून सुद्धा परत काय सेटलमेंट झाली माहित नाही. परत शेखरजी सांगितलं तुमच्याबरोबर बसला तो आहे, आपण काय करू शकतो?
सर याच प्रश्नाला प्रश्नाला धरून आहे, सामान्य माणसाला कोर्टात जाऊ नये यासाठी आता तुम्ही शासनातले सगळे आहात, शासन दरबार प्रशासनातल्या किंवा सरकारमधल्या सत्ताधारी लोकांना जर का आंदोलन करावं लागतंय आणि आपण आता म्हणलात की कोर्टात जावं लागेल जर का शासन दरबारी निर्णय नाही झाला तर सामान्य नागरिकांना कोर्टात जाऊ नये म्हणून शासन दरबारी आपण हे मुद्दा मांडून आपणच हा निपटारा करावा असं सामान्य माणसाची भावना आहे.
मग ते करणारच आहे ना ते. त्या हे बघा, त्या सामान्य माणसाच्या भावना शासनापर्यंत कडकडून पोचाव्यात, फक्त पोचावत नाही तर कडकडून पोचाव्यात, त्यासाठी हा प्रयत्न आहे.
त्यासाठी हे पाऊल त्यासाठीच
त्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे विनंती.
अहो, माझा एक प्रश्न आहे. DP प्लॅन तयार करत असताना एक आरटीआय टाकून माहिती मागितलेली आहे. ती कंपनी गुजरातची आहे. महाराष्ट्रात कंपनी आली का DP प्लॅन तयार करण्यासाठी? आणि
सगळ्यांना माहिती की अनेक ठिकाणी रेड झोन असताना सुद्धा घरं झालेली आहेत आणि ती आता काही पाडणं शक्य नाही, मोठ्या प्रमाणात ते झालेली, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या सुविधा लोकांना मिळत नाहीत. महापालिका जसं इतर भागामध्ये सुविधा पुरवतो तसं त्या भागामध्ये सुविधा पुरवत नाही. त्याच्यामुळं त्या भागातल्या नागरिकांना जो टॅक्स येतो, इतर भागाला जो येतो तोच टॅक्स त्यांना येतो. त्यासाठी बरेच दिवसापासून त्या भागातले नगरसेवक पंकज भालेकर असतील आणि इतर नगरसेवक असतील फॉलोअप घेत होते, पाठपुरावा करत होते आदरणीय उपमुख्यमंत्री पालकमंत्री अजितदादा पवार साहेबांकडे, आणि त्या प्रयत्नाला आज यश आलेलं आहे. त्या ठिकाणी रेड झोन म्हणजे जसं आपलं तीन कॅटेगरीमध्ये आपण टॅक्स देतो तसं ती चौथी कॅटेगरी आता तयार केली. त्या ठिकाणचा सामान्य करामध्ये पन्नास टक्के सूट या त्या ठिकाणी त्या नागरिकांना, त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी रेड झोन आहे त्या ठिकाणी अशा प्रकारची सूट टॅक्समध्ये देण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने घेतलेला आहे. आणि या प्रयत्नाला पंकज भालेकर आणि प्रवीण भालेकर असतील, पौर्णिमाताई स्वर्गीय पौर्णिमाताई सोनवणेचे मिस्टर रवींद्र आप्पा आणि
तामाने नानी या चौघा नगरसेवकांनी त्यासाठी पाठपुरावा केला आणि अजितदादांच्या माध्यमातून हा विषय त्या ठिकाणी सुटलेला आहे. त्याबद्दल यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि त्या नागरिकांचंही अभिनंदन करतो.
Ajit Ajit Gavhane.
अतिशय जे आम्हाला ऊर्जा देणारी उपस्थिती आपले आपण सर्वांनी स- या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं, आपले सर्वांचे आभार आणि आपल्या सर्वांना सांगतो की आपण अल्पोपहार घेतल्याशिवाय कुणी जाऊ नये.